संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेल्या 2008 मधील malegaon स्फोट प्रकरणाचा आज अखेर एनआयए विशेष कोर्टात निकाल लागला. एनआयए कोर्टानं स्फोट या प्रकरणातील सर्व सातही आरोपींची निर्दोष मुक्तता केली. आरोपींविरोधात सादर झालेले पुरावे हे दोषी मानण्यास सबळ नसल्याचं निरीक्षण नोंदवत कोर्टानं या प्रकरणात Sadhvi Pragya Singh Thakur, lieutenant colonel Prasad Purohit यांच्यासह सातही आरोपींची सबळ पुराव्यांअभावी निर्दोष मुक्तता केली. स्फोटांसाठी स्कूटर वापरल्याचं तपास यंत्रणांना सिद्ध करता आलं नाही, तसंच स्कूटर साध्वी प्रज्ञा सिंहच्या नावावर होती हेही सिद्ध होत नाही असं कोर्टानं म्हटलंय. तसंच लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहितांनी RDX पुरवल्याचंही सिद्ध होत नसल्याचं एनआयए कोर्टानं म्हटलं आहे. केवळ संशयाच्या आधारावर आरोपींना दोषी ठरवू शकत नाही, त्यामुळे सगळ्या आरोपींची निर्दोष सुटका करण्यात आल्याचं न्यायालयाकडून सांगण्यात आलं. भिक्खू चौकात झालेल्या स्फोटात 6 निरपराध नागरिकांचे प्राण गेले, तर 100हून अधिक जण गंभीर जखमी झाले होते. बॉम्बस्फोटाच्या या घटनेनंतर अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली होती. आता तब्बल 17 वर्षांनंतर या प्रकरणाचा निकाल देण्यात आला आहे. sadhvi pragya Singh, colonel पुरोहितांसह सर्व सातही आरोपी निर्दोष, सबळ पुरावे नसल्यानं malegaon स्फोटातील आरोपी निर्दोष त्यांना मानलं गेलं आहे. तपासात अनेक त्रुटी, पंचनामा योग्य नव्हता असं कोर्टानं म्हटलेलं आहे. स्कूटरमध्ये स्फोट झाला हे सिद्ध होत नाही असंही कोर्टाचं निरीक्षण आहे. दुचाकीचा चॅसी नंबरही रिकव्हर करण्यात आलेला नाही. sadhvi pragya singh thakur दुचाकीच्या मालक होत्या हेही स्पष्ट होत नाही. कर्नल प्रसाद पुरोहितांविरोधात आरोपपत्र दाखल करण्यापूर्वी मान्यता चुकीची होती. दरम्यान या प्रकरणात निर्दोष मुक्त झालेल्या कर्नल प्रसाद पुरोहित, सुधाकर चतुर्वेदी आणि समीर कुलकर्णींनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
I am extremely grateful to the country and all those who stood by me and by us. I am grateful to the judiciary for understanding the case and delivering justice to all of us.
हमारे जजमेंट में फैसला आया है कि हमारा जो घर था वो उसमें साजिश हुई है. वहाँ का जो एटीएस चीफ था एपीआई बागाड़े, वो हमारे यहाँ बम प्लांट किया, ऐसा एनआईए ने चार्ज में लिखा हुआ है. 17 साल के बाद जो फैसला आया है, हम तो इसको फैसला बोलते हैं, न्याय नहीं है, ये फैसला है, न्याय नहीं है, फैसला है. 17 साल का जो हमारा समय गया वो वापस कौन करेगा, इसकी भरपाई कौन करेगी? ये जो पॉलिटिकल भगोड़े हैं देश में, कुछ जो पॉलिटिकल भगोड़े हैं देश में हिंदू आतंकवाद नाम से, ऐसा कोई विषय नहीं है. आज कोर्ट के फैसले से तय हो गया कि हिंदू आतंकवाद कोई थ्योरी नहीं है.
आमच्या आयुष्यातील 17 वर्ष ज्यांनी ठरवून वाया घालवली ते आज उत्तरदायी आहेत. ज्यांनी न्यायालयाचा पदोपदी विश्वासघात केला, अल्पसंख्याकांचा मुस्लिम तुष्टीकरणासाठी गलिच्छ दुरुपयोग केला. जिथे जिथे काँग्रेसचं सरकार आहे तिथून ते पाय उतार व्हायला पाहिजे. जे नाही करून जे प्रामाणिक करदाते भारतीय आहेत त्यांच्या नशिबी माझ्यासारखं आयुष्य येऊ नये. आपला देश आहे, आपली व्यवस्था आहे. माझा पूर्ण विश्वास होता 140 कोटी भारतीयांप्रमाणे मी निर्दोष होतो, म्हणून मी पहिल्या दिवसापासून वकील केला नाही. आज मला अभिमान आहे की मी वकील नाही केला म्हणून.